शहरात विमल गुटखा जोमात सुरू असून संबंधित विभाग कोमात असल्याची टीका शहादेकर नागरिक करतायत. भरदिवसा आणि राजरोस या धंद्यांना ऊत आला असून त्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नसल्याचं दिसतंय. त्यामुळे या धंद्यांना संबंधित विभाग आणि पोलीस प्रशासनाचा वरदहस्त असल्याचा आरोप होऊ लागलाय. शहाद्यात मोठ्या प्रमाणात विमल गुटखा, पान मसाला यावर संबंधित विभाग तसेच पोलीस पथकांचं मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष होत आहे की काय, असा प्रश्न शहादेकर नागरिक उपस्थित करतायत. अवैध धंद्यांना उधाण आल्याचं चित्र दिसून येतंय. खुलेआम विमल गुटखा आणि पान मसाला बेकायदेशीरपणे मोठ्या प्रमाणावर खुलेआम सुरू असल्याचं दिसत आहे. मात्र पोलिसांसह सर्वच प्रशासकीय यंत्रणेचे सोयीस्कर दुर्लक्ष झालं असून दिवसेंदिवस अवैध धंदे फोफावत असल्याचं दिसून येत आहे. बेकायदा विमल गुटखाबरोबरच पान मसाल्याची बेकायदेशीरपणे विक्री अनेक ठिकाणी होतीये. मुख्य रस्त्यांवर बेकायदेशीर विमल गुटखा खुलेआम सुरू असतानाही कारवाई झाल्याचं चित्र कुठेही दिसून येत नाही. बेकायदा धंद्यांची माहिती असून देखील सोयीस्कर दुर्लक्ष केलं जात असल्याचं चित्र स्पष्ट आहे. कायद्याचं बोला न्यूज नेटवर्क, शहादा.